अनंत टी देई रिफ्रेश हमी.
प्रांतीय लोक कामाच्या शोधामध्ये सिंधुदुर्गात येतात, मिळेल ते काम करतात, परंतु कामाच्या ठिकाणी आपल्या लहान मुलांना कुठेही कसंही रस्त्यावर खेळायला सोडून देतात. त्यांच्या निष्काळजीपणामुळे कित्येक लहान मुलांचा बळी गेलाय. सामाजिक बांधिलकीच्या सपना असनीकर यांच्या सतर्कतेमुळे सावंतवाडीत एका छोट्याला जीवदान मिळालंय.
सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या सपना असनीकर बांदा इथं जात असताना इन्सुली लाटीच्या पुढे त्यांना 2 वर्षांचं लहान मूल हायवेच्या मध्यभागी रडत उभं असताना पाहिलं. त्यानंतर जागीच स्कूटी थांबवून त्या मुलाकडे धाव घेतली. मुलाला हायवेच्या बाजूला आणलं. त्या मुलाच्या आजूबाजूला कोणीच नव्हतं. ते मोठमोठ्यानं रडत होतं.
इधर पकड़ पकड़ देगा.
कुठे मम्मी? कुठे तुझी? हा? कुठे मम्मी? कुठे मम्मी? कुठे मम्मी? चुप चुप चुप, रडू नको, चुप. मम्मी कुठे आहे तुझी मम्मी? हा? कुठे कुठे मम्मी कुठे? काय गेली? गप गप. बघू आहे तू कोण असं. चल मम्मीला बघूया तुझी. कुठे आहे मम्मी पप्पा? कुठे आहे? कुठे आहेत? गप, रडू नको, गप. चुप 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 चुप. ये ये. कुठे आहे? तिकडे तिकडे.
त्यानंतर लोकांची गर्दी जमली. त्या मुलाच्या आई-वडिलांचा शोध सुरू झाला. जवळपास अर्ध्या तासानंतर त्या मुलाचे आई-वडील त्या ठिकाणी आले. संतप्त नागरिकांनी त्या मुलाच्या वडिलांना जाब विचारला. हा प्रकार पोलिसांच्या कानी घातला. पोलिसांनी याची गंभीर दखल घेऊन त्या इसमाला समज दिली. असे प्रकार वारंवार होत असतात, त्यामुळे पोलिसांनी ठेकेदार आणि निष्काळजी वृत्तीच्या आई-वडिलांवर कडक कारवाई करण्याची मागणी सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या रवी जाधव यांनी केली. सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या सपना असनीकर यांच्या सतर्कतेमुळे फार मोठा अनर्थ टळलाय. त्यामुळे जमलेल्या नागरिकांकडून तिचं कौतुक करून आभार मानण्यात आले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.